देवा पवार लातूरचा पैलवान, साई नावाचं एक छोटस गाव. अनेक हिरे जन्माला येतात. अर्जुन पुरस्कार काका पवार रुपये इनामाची आपल्या तर्फे कुस्ती आहे. चला लवकर, त्यानंतर लगेच कुस्ती लागणार आहे. दिनेश मोकाशे बारामती आणि अक्षय चोरगे मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे ही कुस्ती. संदीप दादा मारुतराव महाराज केसरी संतोष गरुड आणि उपमहाराज केसरी सागर गरुड यांचा पट्टा
मेघराज कटके यांचा आखाड्यात आगमन झालेला आहे. तरी मुंढवा ग्रामस्थांतर्फे फेटा घालून सत्कार करण्यात येत आहे. तसेच नॅशनल चॅम्पियन यांचाही मुंढवा छत्रपती पुरस्कार विजेते पैलवान रवींद्र माने यांचा
झालेला. विक्रम पारखी आपण आखाड्यात या. महाराज चॅम्पियन अनिल जाधव आखाड्यात आलेला.
तरी पैलवान कटके, बारगुजे आणि माने या मान्यवर पैलवानांना विनंती, आपण आखाड्यात यावे.
ब्रह्मा विष्णू आणि महेश रवींद्र माने श्री किताबाचे मानकरी मेघराज विक्रम पारखी आखाड्यात या. चला लवकर पैलवान, जोडीदार आलेला आपला विक्रम पारखी.
पुढची कुस्ती गोकुळ वस्ताद तालीम पैलवान अनिल जाधव विरुद्ध अमोल बुत्रे तालीम पैलवान विक्रम पारखी. पैलवान विक्रम पारखी आपण कृपया आखाड्यात यावे.
आखाड्यात येऊन जावा. जनता जनार्दनाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण आखाड्यात आपल्याला आखाड्यात येऊन जावा. गुडघा टेकला नाही बहादराव, कुस्ती करावी लागणार आपल्याला. आणि कब्जा घेतलेला आता प्रवीण दादा गायकवाड पाटील अडके. दादांना या ठिकाणी फेटा बांधायला सर्वांना गोळा करावं दादा. संतोष धुडकावला आणि पुन्हा टाळ्या. आणि ठिप्पी किस्सा पंचाचा निर्णय अखेरचा संपलेल्या कुस्तीमध्ये ठिप्पी किस्सावरती हर्षद सदगीर आले.